कार्यशाळेमध्ये जो मुशायरा झाला त्या मुशायऱ्यामध्ये आम्हाला ज्यांची गझल ऐकायला मिळाली ते म्हणजे गायकवाड दादा. आपण टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
जेवढे हे पक्ष आहे त्यांच्या मते तुमची गझल, जेवढे हे पक्ष आहे त्यांच्या मते तुमची गझल, चांगले लिहिता चांगले लिहिता उकलते अमुची भूते तुमची गझल. जेवढे हे पक्ष आहे त्यांच्या मते तुमची गझल, चांगले लिहिता उकलते अमुची भूते तुमची गझल. स्वतः थकते पेन थकतो, स्वतः थकते पेन थकतो, हसवल्यावर रसिका जना. स्वतः थकते पेन थकतो, हसविल्यावर रसिका जना. सात नंतर फक्त का मग पाणी पिते तुमची गझल. जेवढे हे पक्ष आहे त्यांच्या मते तुमची गझल, चांगले लिहिता उकलते अमुची भूते तुमची गझल. आसवांनी पापण्यांशी बोलण्याचे टाळले का, आसवांनी पापण्यांशी बोलण्याचे टाळले का, आपुल्या यादीतुनी मज वेदनेने गाळले का. आसवांनी पापण्यांशी बोलण्याचे टाळले का, आपल्या यादीतुनी मज वेदनेने गाळले का. मंचकी मी लोळताना दुःख न्याहाळून गेले, मंचकी मी लोळताना दुःख न्याहाळून गेले, हिरमोसोनी आज ते, हिरमोसोनी आज ते दुसऱ्या कुणावर भाळले का. आसवांनी पापण्याशी बोलण्याचे टाळले का. लपविले मी छान सारे जे तुला वाटे दिसावे, लपविले मी छान सारे जे तुला वाटे दिसावे, पण वहीचे पान तेव्हा तू नव्याने चाळले का. लपविले मी छान सारे जे तुला वाटे दिसावे, पण वहीचे पान तेव्हा तू नव्याने चाळले का. समोरचा शेर आहे. भोवती तुझिया जरी हे वैद्य अनधनवंतरी, भोवती तुझिया जरी हे वैद्य अनधनवंतरी, मग तू इथे खाण्यापिण्याचे पथ्य साधे पाळले का. बोलले ते माणसांना माणसासम वागवू, बोलले ते माणसांना माणसासम वागवू, मग कळप त्यांनी श्वापदा श्वापदांचे आज दारी पाळले का.
बोलले ते माणसांना माणसासम वागवू, मग कळप त्यांनी श्वापदांचे आजदारी पाळले का? आपल्या यादीतून मज वेदनेने गाळले का? आणि शेवटला शेर आहे, जे भल्या वणव्यातही जोपासती हिरवळ मनाची, जे भल्या वणव्यातही जोपासती हिरवळ मनाची, ते कधी म्हणणार नाही रान सारे वाळले का? जे भल्या वणव्यातही जोपासती हिरवळ मनाची, ते कधी म्हणणार नाही रान सारे वाळले का? ते कधी म्हणणार नाही रान सारे वाळले.
अतिशय सुंदर.